ये की पाणी प्यायला. झाले मनासारखे, मनासारखे झाले. काढ आता दना दना. पाणी पिती का नाही? अय जोड का बसला? ती जोड आमची बसली पाणी प्यायला. आम्ही पण बसताव की आता पाणी प्यायला. तर कसं आहे माहिती आहे का, नाही मुक्कामी वगैरे आलो नाही आम्ही. मनासारखं झालं तिच्या असं यासाठी म्हणतोय मी की चालू झालं म्हणायचं. तर मुक्काम वगैरे काय नाही, ते तिकडं लांब जायचं, पुन्हा लेकरांची शाळा बुडणार. वारा लई सुटलंय आज, जरा आवाज तुम्हाला होत असेल इकडं तिकडं समजून घ्या. मग प्लॅन असं केलं होतं आम्ही की तिकडं जायचं मुक्कामी, पण कसं आहे की लेकरं काय खाणार ना घरी, शाळा त्यांची बुडणार आणि बाबांचं पण जेवणाचं म्हणजे अवघड होऊन जाणार. त्यामुळं आम्ही काय नियोजन केलं, आमच्याच भावकीतले काही पोरं आहेत, माझ्या भावाची मुलं वगैरे, त्यांनी येत होते काढायला, मग त्यांच्यासोबतच आलो आम्ही पण. फक्त एवढं झालं की माझी ताई नाही आली, ती राहिली घरीच आणि आम्ही दोघं आलो. आता काय करावं, जेवढं त्यांनी पण म्हणल्या की जावा तुम्ही, आम्ही हायतच दोघं म्हणून. हे असं काढायला सगळेच वाकू वाकून. ती भावाची सून आहे, भावाची सून काय आपली सून काय तसं. हा माझ्या भावाचा नातू आहे आणि ती त्याची बायको. म्हणजे भावाचा नातू काय आणि आपला नातू काय, माझा नातूच. आणि ती पलीकडे एक काढते बघा बसून, ती आमची सूनबाई आहे. कुठं दिसेना पण ती बसून कशी काढते तुम्हाला दाखवतो. चला कसं बसून काढते की. आज मस्त वारा हवा सुटली आहे. काढायला आम्ही मस्त पैकी लय वेळ झाला काढायला. हे आपलं कोयत्यानंच मारतोय दना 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 दना. पाच सगळ्याच्या पुढं नेलंय, आमच्या दोघाच्या समानच आहेत पाती ती पुढं, आणि आम्ही बसलोय पाणी प्यायला. ती आमच्या भावाची सून. नवऱ्याला काय कमी नाही, म्हणजे हिला काय कमी नाही. सेंटरिंगचा धंदा आहे एवढा मोठा, तरी पण आपलं हाव करती, बसत नाही घरी एक दिवस. आणि अशी बसून का पहिलीच तू बरं मान्य आहे, पण त्या खुटाड टोचत नाही का तुला? टोचत नाही मला. बसून काढते ती, तिचं कमाल आहे. 10 सऱ्या असत्या, त्या 10 सऱ्यात अशी इकडून तिकडं सरकत सरकत काढते. सकाळपासून आम्ही काढलंय बघा, अर्धा एकर झालंय आमचं काढायचं. लय काढायला आम्ही, फक्त एका तासात अर्धा एकर काढलाय. फक्त 7च माणसात, ते पण नादच खुळा. आणि बसला कार मोबाईल मध्ये बघत, पुढं बायको काढतील. होय र, मी पण बाबा बसून घेतो, पाणी पिऊन घेतो, तुम्ही उठ चाल. ते आपल्या भावाच्या सुनाची सून, <laughs> नात सून, नातू आहे माझा तो बसल्याला. आणि तुम्हाला तर माहीतच आहे कोण आहे ती. अय जगदंबे, पाणी पी. इकडं एक भावाचा पोरगा आहे आणि ती त्यांची मिसेस. तो कुठं आहे की दिसत पण नाही. तो काय आम्हाला बोलना पण त्याच्या धुंदीतच आहे तो. फोन येतोय त्याला, कोणाचे येतात काय माहीत, <laughs> तिकडंच गुंग आहे. पाणी पे की. गडबडीनं मला पाणी प्यायला बसूपर्यंत आणि व्हिडिओ काढायला सुरुवात करूपर्यंत तिनं पण पाच माझ्यापर्यंत पोहोचवली. ये पाणी. रोहनला आणलंय सोबत त्रिशाला सांभाळण्यासाठी. हाफ डे शाळा सुरू आहे त्यांची. मग रोहनला म्हटलं चल. हे आपलं 5 लिटरची बॉटल, याला एक पोत्यानं बांधून घ्यायचं म्हटलं होतं, पण काय आमच्या ज्या वेळेस घरी होतो लक्षातच राहिलं नाही. ते पोता आहे बघ तुझ्या, त्यात बांध. हे कांद्याचं नाही का तो कलतानी पोता, त्यात. हाव ये की पाणी पे. येत नाही. हा बघा, पाच पुढं नेण्यासाठी पाणी सुद्धा पित नाही म्हणे. पण मी उठलो ना आता, रपा रपाच मारणार मग. आला भावाचा पोरगा शेवटी. तो पाणी प्यायला पण येत नव्हता, लय लांब तिकडं पुढं पळालाय. कोयत्यानंच काढते तर काही जण आणि काही इळ्यानं काढतोय आम्ही. वारा मस्त सुटलाय, त्यामुळं का नाही एकदम झकास वाटतंय. अय पाणी पी की आव तसा. <laughs> सॉरी सॉरी सॉरी, निघला शब्द तोंडून काहीतरी. ये म्हणलं. ते आहे रे, ते पण दिसत्यात. <laughs> बायांना कधी बसू द्यायचं नसतंय, तुला माहित आहे का? त्यांच्यात जास्त ताकद असते, पाच सहा देवींची ताकद असते एका बाईत. आपल्या तो कोणता देव अंगात येतोय तो बघितलास काय? सगळ्या देवीच येतात. म्हणून का नाही बायांना बसू द्यायचं नसतंय. हो का, आमची बसू तर देतोय का मी? ए काढ का पटपट. हा, पाणी नाही ना काय नाही तुला. तुला लय काम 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 वाटत होतं. काढ दंदन, नाहीतर बघितलंय का दांडाच घेतो बघ हातात ज्वारीचा. पाणी पिऊन ढेकरच आली डायरेक्ट.
पोरांकडे लक्ष राहू द्या रे बाबांनो. खरंच तुम्हाला सांगतो, लेकरांकडे लक्ष असू देत जावा. काल आमच्या गावात खूप वाईट अशी घटना घडली आहे. एक 5-6 वर्षाचा मुलगा आणि तो आईवडिलांना एकुलता एकच होता. त्यांना 3 पोरी आहेत आणि त्याच्यानंतर खूप देवाचा नवस करून बाबा एक पोरगा जन्मला आणि दिसायला पण एवढा मस्त होता ना तो, नुसता गोरा पान आणि त्याचे केसन वगैरे आणि ते असा स्टायलिश. आईवडिलांचं खूप प्रेम त्याच्यावरती. तसा पोरगा त्यांच्याच शेततळ्यात काल पडला पाय घसरून आणि आईवडील आपलं शेतात काम करत होते, गहू काढत होते, तर ती मिशनेच्या आवाजात लेकरानं जरी आरडाओरडा केला असेल तरी त्यांना काही ऐकू गेलाच नाही आणि 5-6 वर्षाचा पोरगा काल दगावला. अक्का अशी वाईट घटना घडली आहे ना, खूप म्हणजे खूपच वाईट. तुम्ही त्याचे फोटो वगैरे पाहिले पण असताल. आज मी याला इन्स्टाला अपलोड केलं होतं, तर तिथं कोणीतरी जे इन्स्टाला फॉलोअर्स आहेत ना त्यांनी बघितलं पण असेल. आता लागली का ताण? कवापासून तुला ये ये म्हणतो तर नाही आली. बस कर की बाई, किती पाणी पिती? हा सगळं संपून टाकती का काय? झालं की तुझ्या मनासारखं.
सर काय बुचडा.
काढ दणदना दणा काढ. वट उठती का नाही ते?
हम्म.
What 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 पाच पाटकन काढून पुढून यायचं. वाट पण असं सावलीत आणि अशा हवेत तो पोरगा घाबरून लेकराला घेऊनच आला जवळ. लेकर कामात लक्ष राहत नाही ना. ए श्रावणी, श्रावणी, अय त्रिशा कतच आऊ त्रिशा <laughs> हा चल उठती का? पुन्हा उन्हात काढण्यापेक्षा आता सावलीत म्हणजे हवा सुटायली तवर काढू. दना दना काढू. आता तू उठला उन्हा अशी पाठ मारायची सपा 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 सपा.
काय केलं
बघा आला रोहन पण, त्रिशा पण आली.
यारी.
पायात चप्पल आहे का रे त्याच्या?